अनोखं प्रेम भाग 11. सुहानी शिवमच्या परत येण्याची खूप आतुरतेने वाट पाहत होती. इतक्यात रोहित घाबरलेल्या अवस्थेत घरी आला. रोहित, काय झालं? तू इतका घाबरलेला का आहेस? आईंनी काळजीने विचारलं. आई, ते शिवम दादाचा अपघात झाला आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे. रोहित कसाबसा बोलला. ते शब्द ऐकून सुहानीच्या पायाखालची जमीनच सरकली. सगळे शॉक होऊन रोहितकडे पाहत होते. आईच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हते. बाबा नेमके त्यावेळी घरी नव्हते. रोहितने बाबांना फोन करून हॉस्पिटलमध्येच यायला सांगितलं. नंतर रोहितने सगळ्यांना कारमध्ये बसायला सांगितलं. सुहानीने आईला धरून कारपर्यंत नेलं. त्यांचे पाय लटपटत होते. त्यांना स्वतःला कारमध्ये बसवून ती स्वतःही बसली. रोहित त्यांना घेऊन हॉस्पिटलकडे निघाला. सुहानीचं डोकं सुन्न झालं होतं. डोळ्यातून सारखं पाणी वाहत होतं. आईचीही तीच अवस्था होती. दिशाही रडत होती. रोहित खूप टेन्शनमध्ये होता. मागे बसलेली निशा गंभीर चेहरा करून बसलेली होती. कुणीच काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं. सगळे हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याची वाट पाहत होते. एक एक क्षण त्यांना खूप मोठा भासत होता. रोहित वेगाने गाडी पळवत होता. शेवटी ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले. ते सगळे रिसेप्शनवर आले आणि तेथे विचारपूस केल्यानंतर त्यांना शिवमला कुठे ॲडमिट केलं आहे ते समजलं. ते सगळे लगबगीने तिकडे पोहोचले. शिवम ओटीमध्ये होता. त्याची ट्रीटमेंट सुरू झाली होती. सुहानीने काचेतून डोकावून पाहिलं. शिवम बेशुद्ध अवस्थेत बेडवर झोपलेला होता. त्याला बऱ्याच ठिकाणी जखमा झालेल्या होत्या. डोक्यालाही जखम होती. तो ऑक्सिजनवर होता आणि प्रत्येक श्वासासाठी लढत होता. डॉक्टरची टीम त्याच्यावर उपचार करत होती. शिवमला त्या अवस्थेत बघून सुहानीला खूप धक्का बसला. ती डोळे मोठे करून घाबरत त्याच्याकडे पाहत होती. डोळे आसवांनी भरले होते. आईंची रडून रडून वाईट अवस्था झाली होती. त्यांनी काचेतून शिवमकडे पाहिलं आणि त्यांना भोवळच आली. सुहानीने त्यांना पकडून खुर्चीवर बसवलं. दिशाने पटकन पाणी आणून आईंना पाजलं. सगळे आईंना धीर देण्याचा प्रयत्न करत होते, पण मनातून सगळेच खूप घाबरलेले होते. इतक्यात बाबाही तिथे येऊन पोहोचले. ते खूप टेन्शनमध्ये दिसत होते. बाबांना पाहून आई त्यांना बिलगून रडायला लागल्या. बाबांचे डोळेही पाणावलेले होते, पण ते आईला धीर देत होते. त्यांनी आईला व्यवस्थित खुर्चीवर बसवलं आणि डॉक्टरकडे चौकशी करायला गेले. बाबांनी एका डॉक्टरकडे विचारपूस केली, पण डॉक्टरने त्यांना सांगितलं की शिवमची हालत खूप नाजूक आहे. ते ऐकून त्यांच्या हृदयात धस्स झालं.
इतक्यात पोलीसही तिथे आले. तेव्हा समजलं की शिवम काही कामासाठी खाली उतरल्यानंतर एका भरधाव वेगाने येणाऱ्या कारने त्याला उडवलं होतं. शिवम उडून खूप जोरात खाली आदळला आणि बेशुद्ध झाला. आसपासच्या लोकांनी आणि ड्रायव्हरने त्याला गाडीत बसवून हॉस्पिटलमध्ये आणलं होतं. त्यांना माहिती देऊन पोलीस बाहेर गेले. सुहानीच्या हातपायांचा थरकाप चालू होता. डोळ्यांतून सारखे अश्रू गालांवर ओघळत होते. डोकं काम करेनासं झालं होतं. शिवमला त्या अवस्थेत पाहून तिचं मन तिळतिळ तुटत होतं. पण तिने स्वतःचं मन घट्ट केलं. आपल्या परिवारासाठी तिला स्ट्रॉंग राहणं गरजेचं होतं. आईला तिच्या आधाराची गरज होती. आई, बस झालं, काही नाही होणार शिवमला, दिशा आईला समजावून सांगत होती. बाबाही आईला समजावून सांगत होते. सुहानी सारखी दरवाजाजवळ उभी होती. डॉक्टर प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. इतक्यात एक नर्स बाहेर आली. पटकन सगळे उठून उभे राहिले व तिच्याकडे गेले आणि शिवमच्या तब्येतीची चौकशी करायला लागले. आई नर्सला शिवम कसा आहे म्हणून विचारत होत्या, पण नर्स काही न बोलता पटकन तिथून निघून गेली. त्यामुळे सगळ्यांच्या मनातील भीती अजूनच जास्त वाढली. तोपर्यंत सुहानीची आईही हॉस्पिटलमध्ये येऊन पोहोचली होती. रोहितने त्यांनाही फोन करून कळवलं होतं. आपल्या आईला पाहून सुहानीला अश्रू आवरले नाही. ती आईच्या गळ्यात पडून रडायला लागली. आईने सुहानीला शांत केलं आणि तिला स्ट्रॉंग राहायला सांगितलं. मग आई शिवमच्या आईकडे जाऊन त्यांना समजावून सांगायला लागल्या. हे काय झालं माझ्या शिवमसोबत? हे असं व्हायला नको होतं. आई ढसाढसा रडत होत्या. त्यांची वाईट अवस्था पाहून अखेर सुहानी त्यांच्याजवळ गेली आणि गुडघ्यावर त्यांच्यासमोर बसून त्यांचा चेहरा आपल्या हातात घेतला. आई, माझ्याकडे बघा, काही नाही होणार आपल्या शिवमला. त्यांना खूप चांगल्या प्रकारे लढता येतं. खूप स्ट्रॉंग आहेत ते. त्यांना काही होऊ शकत नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, शिवमला काही नाही होणार. ती खूप विश्वासाने बोलत होती. तिचे ते आधाराचे शब्द ऐकून आई तिच्या गळ्यात पडून रडायला लागल्या. तिला खूप मुश्किलीने आपले अश्रू आवरावे लागत होते. बाबा पोलिसांशी बोलायला बाजूला आले होते. इतक्यात नर्स बाबांकडे आली. तिने बाबांना आणि रोहितला आपली ब्लड टेस्ट करायला लावली. पेशंटचा ब्लड ग्रुप आमच्याकडे उपलब्ध नाही आहे आणि दुसरीकडून व्यवस्था करता करता खूप वेळ होईल, म्हणून डॉक्टरने पेशंटच्या नातेवाईकांकडूनच ब्लड अरेंज करायला सांगितलं आहे. चला, तुम्ही तुमची ब्लड टेस्ट करून घ्या, ती म्हणाली. बाबा आणि रोहित तातडीने ब्लड टेस्ट करायला गेले. शिवमच्या आणि सुहानीच्या आईची, सुहानीची आणि दिशाचीही ब्लड टेस्ट झाली होती. निशानेही नाईलाजाने ब्लड टेस्ट केली होती आणि ब्लड टेस्ट झाल्यावर ती सुहानीच्या जखमेवर मीठ चोळायला आली होती. सुहानी, काहीही म्हण, पण शिवमची ही अवस्था तुझ्यामुळेच झाली आहे. तुझ्यामुळेच तो सारखा टेन्शनमध्ये होता. तू का त्याच्या मागे लागली आहेस? निघून का जात नाही तू त्याच्या आयुष्यातून? निशा तिच्याकडे द्वेषाने पाहत म्हणाली.
पण सुहानीला तिच्याबरोबर वाद घालायचा नव्हता. तिने शांतपणे निशाला उत्तर दिलं, निशा, तुला जितके टोमणे मारायचे असतील तू मारू शकतेस, पण खरं हेच आहे की मी शिवमची पत्नी आहे. लग्न झालं आहे माझं. आमचं पती आणि पत्नीचं नातं आहे आणि मी शिवमची साथ कधीच सोडणार नाही. जीवन आणि मरणाची लढाई लढत आहेत शिवम आणि मी त्यांची साथ देणार आहे, सुहानी निर्धाराने म्हणाली. निशा तिच्याकडे रागाने पाहत तिथून निघून गेली. इतक्यात डॉक्टर बाहेर आले. त्यांना पाहून सगळे शिवमच्या तब्येतीबद्दल विचारायला त्यांच्याकडे गेले. हे बघा, शिवमला बरीच दुखापत झाली आहे. डोक्यालाही मार लागला आहे. बरंच रक्त गेलं आहे. त्यामुळे त्याची तब्येत नाजूक आहे. त्याचं तातडीने ऑपरेशन करावं लागणार आहे. पण तुम्ही घाबरू नका. आम्ही आमच्यातर्फे पूर्ण प्रयत्न करत आहोत. एवढं बोलून डॉक्टर परत आत गेले. रेखाताईंनी शिवमच्या आईला पकडलं होतं. त्यांची अवस्था खराब होत चालली होती. सुहानी दरवाजाजवळ उभी राहून काचेतून शिवमकडे पाहत होती. पोलीसही अधूनमधून येऊन विचारपूस करत होते. बाहेर मीडियालाही ही बातमी समजली होती. पोलिसांना त्यांना आवरावं लागत होतं. पोलिसांना त्या कारचा नंबर मिळाला होता आणि त्यांनी त्या कारबद्दल माहिती काढायला पाठवली होती. पोलिसांनी बाबांना लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडण्याचं आश्वासन दिलं. इतक्यात नर्सने येऊन सांगितलं की त्यांना शिवमच्या ब्लड ग्रुपशी मॅच होणारा ब्लड ग्रुप मिळाला आहे. आईचा ब्लड ग्रुप मॅच होत होता, पण त्यांची तब्येत बरी नव्हती, म्हणून त्यांचं ब्लड घेणं धोकादायक होतं. आणि दुसरी व्यक्ती जिचा ब्लड ग्रुप मॅच होत होता ती होती सुहानी. ते ऐकून सगळे चकित झाले. सुहानीला ते ऐकून खूप बरं वाटलं. सुहानी लगेच नर्ससोबत ब्लड देण्यासाठी गेली. ब्लड मिळाल्यामुळे आईंनी देवाचे आभार मानले. नर्सने सुहानीला एका बेडवर झोपायला लावलं आणि तिचं ब्लड घेण्याची तयारी सुरू केली. सुहानीला तिथे पडल्या पडल्या शिवम दिसत होता. ती पाणवलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. त्याला तिथे लाचार होऊन बेडवर पडलेला पाहून तिला खूप त्रास होत होता. तिला समजलं होतं की तिच्या मनाला शिवमला अशा अवस्थेत बघून इतक्या वेदना का होत होत्या. तिला समजलं की तिचं शिवमवर किती प्रेम आहे ते. तो तिच्यासाठी इतका महत्त्वाचा कधी बनला ते तिला समजलंच नाही. नकळत ती त्याच्या प्रेमात पडली होती. तो तिला त्रास देत होता, पण तिची काळजीही तोच घेत होता. तिच्या आई आणि बहिणीसाठीही त्याने खूप काही केलं होतं. तो तिचा जीव की प्राण कधी बनला ते तिलाही समजलं नव्हतं. त्याच्याबद्दल तिच्या मनात असलेला सगळा द्वेष संपला होता आणि त्याची जागा प्रेमाने घेतली होती. आता ती त्याच्यासाठी काहीही करायला तयार होती. तिला आपल्या देवावर पूर्ण विश्वास होता की तिच्या शिवमला काही होणार नाही. आपल्या मनातल्या भावना समजल्यानंतर तिला खूप वेगळं वाटत होतं.
इतके दिवस तिला समजतच नव्हतं की तिला काय होतंय ते. पण आज त्याला संकटात पाहून तिला समजलं होतं की ती शिवमच्या प्रेमात आकंठ बुडाली होती. तिच्या लग्नापासूनचे सगळे क्षण तिच्या डोळ्यांसमोर फिरत होते. त्याच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण तिला आठवत होता. तिच्या डोळ्यांतून हळूच एक अश्रू खाली ओघळला. शिवम, जेव्हा तुम्ही शुद्धीवर येताल तेव्हा माहीत नाही हे ऐकून कसं रिॲक्ट करताल की मी तुमचा जीव वाचवण्यासाठी मदत केली आहे. पण तुम्हाला शुद्धीवर यावंच लागेल. आपल्याला अजून खूप साऱ्या गोष्टींवर भांडायचं आहे. सुहानी शिवमकडे पाहत रडतच म्हणाली. नर्सने येऊन सुहानीला खाण्यासाठी काहीतरी आणून दिलं. काही वेळाने सुहानी रक्त देऊन बाहेर आली. आईची अवस्था पाहून तिच्या पोटात तुटत होतं. तिने आईला सगळं ठीक होईल असं म्हणत धीर दिला. इतक्यात पोलिसांनी येऊन बाबांना सांगितलं की त्यांनी कारचा आणि तिच्या मालकाचा शोध लावला आहे. पण त्या मालकाचं म्हणणं आहे की त्याची कार कालपासून चोरीला गेली होती. त्याने कारच्या चोरीची पोलीस कंप्लेंटही केली आहे. पण तुम्ही काळजी करू नका, आपण खऱ्या गुन्हेगाराला लवकरच पकडू. ते ऐकून बाबा अजूनच टेन्शनमध्ये आले. पण त्यांनी निर्धार केला की ते त्या व्यक्तीला सोडणार नाही ज्याने शिवमला या अवस्थेत पोहोचवलं आहे. त्यांनी पोलिसांना त्यांची पूर्ण ताकद लावून त्या व्यक्तीला अरेस्ट करण्याची विनंती केली. पोलीस त्यांना धीर देऊन निघून गेले. डॉक्टर शिवमच्या ऑपरेशनला सुरुवात करणार होते. आईची भीती वाढतच चालली होती. सुहानी, मला शिवमला गमवायचं नाहीये. हे सगळं सहन करण्याची ताकद नाहीये माझ्यात. आई रडत होत्या. आई, हे काय बोलताय तुम्ही? काही नाही होणार शिवमला. देव काही नाही होऊ देणार शिवमला. आपण देवाला याचना करू. मला खात्री आहे देव आपलं जरूर ऐकेल. ती आईला धीर देत म्हणाली. सुहानीच्या बोलण्यामुळे आईंना खूप धीर येत होता. शिवमचं ऑपरेशन सुरू झालं होतं. त्या दोघीही हॉस्पिटलच्या बाहेर असलेल्या गणेश मंदिरात गेल्या. देवापुढे हात जोडून उभ्या राहिल्या. इकडे शिवमचं ऑपरेशन चालू होतं. त्या दोघीही देवापुढे शिवमच्या आयुष्याची याचना करत होत्या. देवाकडे जीव तोडून प्रार्थना करत होत्या. इकडे डॉक्टर प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. शिवमला वाचवण्याचा खूप प्रयत्न करत होते. पण शेवटी ऑपरेशन करताना अचानक शिवमच्या हृदयाचे ठोके बंद पडले. डॉक्टरांनी कसोशीने प्रयत्न केले, पण त्यांचे सगळे प्रयत्न अपयशी ठरले. शिवमचा श्वास बंद पडला होता. शेवटी डॉक्टरांनीही हार मानली. डॉक्टर मास्क काढून बाहेर आले. तेवढ्यात आई आणि सुहानीही तिथे आल्या. सगळा परिवार खूप चिंताग्रस्त होऊन डॉक्टरकडे पाहत होता. I am sorry, he is no more. आम्ही शिवमला वाचवू नाही शकलो. डॉक्टर खाली मान घालून निराशेने म्हणाले.
ते ऐकून तिथे उपस्थित सगळ्यांवर आभाळच कोसळलं. आई तर चक्कर येऊन खाली पडल्या. सगळ्यांनी आईला उचलून खुर्चीवर बसवलं. कुणालाही जे ऐकलं त्यावर विश्वास बसत नव्हता. सुहानी स्तब्ध होऊन उभी होती. डॉक्टरचे ते शब्द ऐकून तिला स्वतःलाच निष्प्राण झाल्यासारखं वाटत होतं. तिच्या हृदयाने जसं काही धडधडणंच बंद केलं होतं. ती यंत्रवत ऑपरेशन थिएटरच्या दिशेने चालू लागली. आतमध्ये प्रवेश केला तर समोर शिवम निर्जीव होऊन पडलेला होता. सगळ्या यंत्रणा बंद पडल्या होत्या. सुहानीच्या डोळ्यांतून अश्रू खाली ओघळले. ती शिवमच्या बेडजवळ आली. शिवम उठा. मला माहीत आहे तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय. खूप झालं तुमचं. उठा आता लवकर. ती शिवमला हलवून उठवण्याचा प्रयत्न करत होती. मजाक बंद करा आणि उठा. तुम्ही इतक्या लवकर हार नाही मानू शकत. उठा लवकर, नका त्रास देऊ. तुमची आई बाहेर तुमच्यासाठी रडत आहे. तुमचा परिवार तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे आणि तुम्ही माझा विचार नाही केला. तुम्ही गेले तर माझं काय होईल? तुम्ही मला असं सोडून नाही जाऊ शकत. आता कुठे सगळं ठीक व्हायला लागलं होतं. आता कुठे मला माझ्या भावनांची जाणीव व्हायला लागली होती. आता कुठे मला समजलंय की तुम्ही माझ्यासाठी काय आहात. नाही, तुम्ही मला असे सोडून नाही जाऊ शकत. तुम्हाला उठावंच लागेल. तुमच्या परिवारासाठी, माझ्यासाठी उठा लवकर. ती शिवमला गदागदा हलवून त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होती. पण शिवमच्या शरीरात कोणतीही हालचाल होत नव्हती. इतक्यात तिचं लक्ष आपल्या हाताकडे गेलं. तिच्या हातात पूजेचं फूल होतं. देवाचं नाव घेत तिने ते फूल त्याच्या डोक्याला लावलं आणि त्याच्या मुठीत बंद करून ठेवलं आणि प्रार्थना करायला सुरुवात केली. गणपती बाप्पा मोरयाचा जाप करायला सुरुवात केली. बाहेर आई शुद्धीवर आल्या होत्या. त्याही उठून घाईघाईने ऑपरेशन थिएटरमध्ये आल्या. त्यांच्या मागे सगळी फॅमिलीही तिथे आली. सुहानी एकसारखे देवाचे मंत्र जपत होती आणि शिवमला जीवदान मिळावं यासाठी देवाकडे याचना करत होती. आईही येऊन शिवमला आवाज देत त्याला उठवण्याचा प्रयत्न करायला लागल्या. सगळे रडत होते. बाबा स्तब्ध होऊन शिवमकडे पाहत होते. सुहानी मात्र एकसारखी प्रार्थना करत होती. तिने अजून स्वतःचा विश्वास ढळू दिला नव्हता. तिचा देवावर पूर्ण विश्वास होता. ती अखंडितपणे गणपती बाप्पा मोरयाचा जाप करत होती. इतक्यात सुहानीच्या आईचं लक्ष शिवमच्या हाताकडे गेलं. त्यांना असा भास झाला की जशी काही शिवमची बोटं हलली. त्या शॉक होऊन त्याच्या बोटाकडे निरखून पाहायला लागल्या. आधी त्यांना वाटलं की कदाचित हा त्यांचा भ्रम आहे, पण दुसऱ्या क्षणी शिवमचा हात जोरात हलला. ते बघून त्यांना आता समजलं की हा भ्रम नाहीये. सुहानी, शिवमचा हात हलत होता, त्या गडबडून म्हणाल्या. ते ऐकून सुहानीच्या काळजाचा ठोका चुकला. सगळ्यांनी दचकून शिवमच्या हाताकडे पाहिलं, पण त्याचा हात आता स्थिर होता.
आईने आशेने त्याला परत आवाज द्यायला सुरुवात केली. सगळ्यांना आशा वाटायला लागली होती की शिवम कदाचित उठेल. आता सुहानीने मोठ्याने गणपती बाप्पा मोरयाचा जाप करायला सुरुवात केली. तिला पाहून इतर सर्वांनी हात जोडून मोठ्याने जाप सुरू केला. सगळे मनापासून शिवमचा जीव वाचवण्यासाठी प्रार्थना करत होते आणि देवाच्या आशीर्वादाने चमत्कार झाला. शिवमने आपली मान हलवली. यावेळी ते सगळ्यांनीच पाहिलं. सगळ्यांच्या ओठांवर हसू आणि डोळ्यांत आनंदाश्रू तरळले होते. सगळे देवाचे आभार मानत होते. मशीनची बीप बीप परत सुरू झाली होती. शिवमचे श्वास परत आले होते. रोहित पटकन डॉक्टरला बोलवायला गेला. निशा तर हे सगळं पाहून गोंधळून आ वासून उभी होती. सुहानीने देवाला खूप खूप धन्यवाद दिले. इतक्यात डॉक्टर आत आले. शिवमचे श्वास सुरू झालेले पाहून ते चक्रावूनच गेले. त्यांच्या चेहऱ्यावरूनच समजत होतं की ते सगळं पाहून ते स्वतः खूप शॉक झाले होते. डॉक्टर, माझा शिवम ठीक तर आहे ना? आता त्याच्या जीवाला धोका तर नाही ना? आई काळजीने डॉक्टरला विचारत होत्या. पण डॉक्टर स्वतःच गोंधळलेले होते. हा तर चमत्कार आहे. मी आजपर्यंत चमत्काराबद्दल फक्त ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्ष बघितलं. डॉक्टर आश्चर्याने शिवमकडे पाहत म्हणाले. शिवम आता श्वास घ्यायला लागला होता. डॉक्टरने सगळ्यांना पटकन बाहेर जायला लावलं. त्यांना शिवमची ट्रीटमेंट परत सुरू करायची होती. सुहानीला तर काय बोलावं ते समजत नव्हतं. तीही सगळ्यांबरोबर बाहेर जायला लागली. पण तोच तिच्या लक्षात आलं की तिचा हात शिवमने पकडला होता. ती थक्कच होऊन शिवमकडे पाहायला लागली. शिवम बेशुद्ध होता, पण त्या अवस्थेतही त्याने तिचा हात पकडून ठेवला होता. तिच्या डोळ्यांतून अश्रू गालांवर ओघळले. डॉक्टर सर्वांना वारंवार बाहेर जायला सांगत असल्याने तिने अनिच्छेने स्वतःचा हात सोडवण्याचा प्रयत्न केला. पण शिवमची पकड खूप मजबूत होती. त्याने बेशुद्धावस्थेत तिचा हात घट्ट पकडून ठेवला होता. तिने आईला आवाज दिला. आता इतर सगळ्यांचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं. सगळे आश्चर्यचकित झाले. डॉक्टरनेही बघितलं की शिवमने बेशुद्धावस्थेत सुहानीचा हात पकडून ठेवला आहे. त्यांनी सुहानीला तिथे थांबण्याची परवानगी दिली आणि शिवमची ट्रीटमेंट सुरू केली. काही वेळाने शिवमच्या हाताची पकड सैल झाली. त्याने तिचा हात सोडला आणि त्याचा हात खाली लोंबकळला. तिने काळजीपूर्वक त्याचा हात बेडवर ठेवला आणि पुन्हा एकदा देवाचे आभार मानले. इतर सगळे बाहेर जाऊन उभे राहिले. आता सगळ्यांचे चेहरे आनंदाने उजळले होते. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी सर्वांना रिलॅक्स व्हायला सांगितलं. शिवमच्या जीवाला आता कोणताही धोका नव्हता. ते ऐकून सगळ्यांच्या जीवात जीव आला. सगळे आनंदाने एकमेकांकडे पाहत होते. शिवमला अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं आहे असे सांगून डॉक्टर निघून गेले. आई खूप आनंदाने देवाचे आभार मानत होत्या. सुहानीही आता खूप रिलॅक्स झाली होती. ती हसतच ओटीच्या बाहेर आली. तिचा पूर्ण परिवार खूप कौतुकाने तिच्याकडे पाहत होता.
आई उठून तिच्याजवळ गेल्या आणि खूप प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. सुहानी, तू शिवमला जीवनदान दिलं आहेस. तुझ्यामुळे आज माझा शिवम माझ्यासोबत आहे. तुझी भक्ती आणि तुझ्या सोबतीमुळे आज शिवमचे श्वास चालू आहेत. त्याने तुला अजून पूर्णपणे पत्नीचा दर्जा दिला नाही, पण तू आपला पत्नी धर्म खूप चांगल्या प्रकारे निभावला आहेस. अगदी सावित्रीसारखी तू शिवमला मरणाच्या दारातून परत आणला आहेस. आई इमोशनल होऊन बोलत होत्या. आई, असं नका म्हणू. जर माझ्यासोबत असं काही झालं असतं तर शिवमनेही मला वाचवण्यासाठी जीवतोड प्रयत्न केला असता, सुहानीही भावूक होऊन म्हणाली. सुहानीची आई हे सगळं पाहून इमोशनल झाल्या होत्या. त्यांना आपल्या लेकीचा खूप अभिमान वाटत होता. बाबांनीही पुढे येऊन शिवमला वाचवल्याबद्दल सुहानीचं कौतुक केलं. सुहानी बेटा, तुला माहीत नाही तू काय केलं आहेस. तू शिवमसोबत आमचेही श्वास परत आणले आहेस, ते सुहानीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. बाबा, मी नाही, देवाने शिवमला वाचवलं आहे. सुहानीचे डोळे पाणावले होते. सुहानी, हे आपल्या परिवाराचं सौभाग्य आहे की तू आमच्यासोबत जोडली गेली आहेस, आई म्हणाल्या आणि त्यांनी प्रेमाने सुहानीला मिठी मारली. रेखाताई आनंदाने रडायलाच लागल्या होत्या. त्यांना सुहानीचा खूप अभिमान वाटत होता. एकीकडे शिवम ठीक झाल्याचा आनंद आणि दुसरीकडे शिवमच्या घरच्यांचा सुहानीवर असलेला विश्वास पाहून त्या भारावून गेल्या होत्या. निशाला मात्र सुहानीचं होत असलेलं कौतुक पाहून कसंसंच होत होतं. शिवमच्या ठीक असण्याच्या आनंदापेक्षा तिला सुहानीचं होत असलेलं कौतुक पाहून जलसी होत होती. सगळे आता शिवमच्या शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते. डॉक्टरने येऊन सांगितलं होतं की आता शिवमच्या तब्येतीमध्ये सुधार होत चालला आहे. ते म्हणाले की तुमच्या विश्वासामुळे एक मेडिकली डेड पेशंटला जीवदान लाभलं आहे. ते ऐकून सगळ्यांना दिलासा वाटत होता. बघितलं सुहानी, ज्या व्यक्तीने शिवमला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे त्याला नाही माहीत की आता शिवमच्या सोबत तू आहेस. तू त्याला कुठेही जाऊ देणार नाहीस, आई आनंदाने म्हणाल्या. सुहानीने स्माईल करत त्यांना प्रतिसाद दिला. शिवमची तब्येत आता ठीक असल्याने सुहानीने आपल्या आईला घरी जायला सांगितलं होतं, कारण घरी मानवी एकटी होती. आई सुहानीला आणि शिवमच्या आईला काळजी घ्यायला सांगून घरी गेल्या. सुहानीने दिशा आणि रोहितलाही थोडा आराम करायला घरी पाठवलं. निशाही त्यांच्याबरोबर घरी गेली. बरीच रात्र झाली होती. आई सारख्या काचेतून शिवम शुद्धीवर कधी येतो याची वाट पाहत होत्या. सुहानी हळूच त्यांच्याकडे गेली. आई, काळजी करू नका, शिवम आता ठीक आहे. तुम्हीही थकले आहात, तुम्ही घरी जाऊन आराम करा. मी शिवमसोबत इथेच थांबते, ती काळजीने आईला म्हणाली. पण शिवम अजून शुद्धीवर आला नसल्याने आईला काळजी वाटत होती. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.